गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 8 वाजलेत. माझ्या घरातली सगळी क्लिनिंग झाली झाली मैत्रिणी, धुणं राहिले. चला म्हणलं सकाळी छानपैकी देवपूजा करून घेऊत. समय दुसरी घासाय टाकली मैत्रिणी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वरा शिव सोमेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हे शिवशंभो, हे भोळ्या शंकरा. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. चला मैत्रिणी, आज लई काम आहेत मला, जाळ्या काढायच्यात मला. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा. देवाला मैत्रिणी अष्टगंधाचा गंध खूप प्रिय आहे मैत्रिणी, गंध लावायचा. शिवशंभू. छानपैकी आरती घेऊत मैत्रिणी आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुंती नुपुरे चरणी घागर.
जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी, तुझे न संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही वाद करता पडलो प्रवाही, तेथून भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा, नरहरी तल्लीन झाला पद्मकेश्लेषा. जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भव.